किल्ले सिंधुदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ले सिंधुदुर्ग. चारी बाजूला पाणी आणि मध्ये असलेला हा दुर्ग अतिशय मनाला भावून जातो. तर मित्रांनो, किल्ले सिंधुदुर्ग तुम्हाला माहिती असेलच, पण किल्ले सिंधुदुर्गच्या अगदी समोर असलेला पद्मगड हा दुर्ग तुम्हाला माहिती आहे का? पद्मदुर्ग हा किल्ला किल्ले सिंधुदुर्गच्या वेळेला धान्यसाठा तसेच शस्त्रसाठा ठेवण्यासाठी महाराजांनी उभारला होता. तर हाच पद्मदुर्ग किल्ला आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
अगदी छोटासा आणि सुंदर असलेला हा महाराजांच्या कल्पनेतून साकार झालेला हा पद्मगड किल्ला.
त्यावेळेस धान्यसाठा ने आण करण्यासाठी हा मार्ग वापरला जात असे असं जाणकारांचं मत आहे.
काही वेळासाठी हे पाणी सुकतं आणि हे पद्मगडावर जाण्यासाठी वाट मोकळी होते. तर तेवढ्या वेळेत हे दर्शन करून तिकडून जाऊन यावं लागतं. हे बघा, या पाण्यातून आपल्याला जावं लागतं आणि हे पाणी काही वेळासाठी सुकतं आणि परत भरतं. तर इथे कोणी आल्यास ग्रामस्थांच्या चौकशीनेच आतमध्ये जा, स्वतःच्या डिसिजनने आतमध्ये जाऊन वेळ घालवू नका. आणि आलास तर ग्रामस्थ कोणी बरोबर असेल तर खूप चांगलं आहे, माहितगार कोण बरोबर असेल तर, नाही तर एकटं जाऊन तिकडे फसल्यानंतर तुम्हाला तिथून मदत मागावी लागणार आहे. हे विषय लक्षात घ्या. असं ह्या पद्मगडचं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सगळं पाहायला मिळेल डिटेल्समध्ये, तर नक्की हा व्हिडिओ पहा. नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर आज आपण आहोत एका सुंदर ठिकाणी, म्हणजे महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये आणि सिंधुदुर्ग नगरीतल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या पद्मगड ह्या किल्ल्यावर, म्हणजे जो सिंधुदुर्ग किल्ल्याचा जो अविभाज्य भाग म्हणजेच धान्यसाठा तसेच शस्त्रसाठ्यासाठी महाराजांनी केलेला हा पद्मगड, या पद्मगड किल्ल्याला आपण आज भेट देणार आहोत. आणि हा किल्ला अगदी महाराजांच्या आठवणीतला आहे आणि ह्या किल्ल्याला तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि हा किल्ला कसा आहे आतमधून हे मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या किल्ल्यावर काय आहे, हा किल्ला कशासाठी ओळखला जातो हे मी तुम्हाला या व्हिडिओतनं सांगणार आहे. आणि ह्या किल्ल्यावरून सिंधुदुर्ग किल्ला कसा दिसतो हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ एन्जॉय करा.
सिंधुदुर्ग आणि हा आहे पद्मगड आणि ही आहे दांडी किनारपट्टी. समोर आहे दांडेश्वर मंदिर आणि पुढे आहे मोरयाचा धोंडा. तो आपण आपल्या एका ब्लॉगमधून नक्कीच मोरयाच्या धोंड्याबद्दल आपण आपल्या ब्लॉगमधून तुमच्यापर्यंत काही माहिती पोचवू की मोरयाचा धोंडा तसेच दांडेश्वर मंदिर आणि दांडी बीच. किल्ले सिंधुदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांच्या कलेतला पदस्पर्शाने पावन झालेला किल्ले सिंधुदुर्ग. आणि आपण आज आलो आहोत पद्मगड, जेथे छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला उभारणीच्या वेळेला पद्मगड येथे ही किनारपट्टी, दांडी किनारपट्टी, समोर दांडेश्वर मंदिर, तसेच हा पद्मगड किल्ला. पद्मगड आणि समोर सिंधुदुर्ग किल्ला, शिवाजी महाराजांची आठवण करणारं. चाळ्याचं ना, चाळ्याचो धोंडो होतो तो. आणि हे इकडून पूर्ण सिंधुदुर्ग किल्ल्याचं दर्शन होतं तुमका. पद्मगड किल्ल्याचा आतील भाग तुम्ही पाहू शकता, इकडे बुरुज वगैरे.
इथे ब्राह्मण भोजन पण होतं. वेगवेगळ्या वाडीची, वेगवेगळ्या ग्रुपची माणसं इथे ब्राह्मण भोजन करतात. तर महाराजांनी हे धान्यसाठा तसेच शस्त्रसाठ्यासाठी जेव्हा सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम सुरू होतं तेव्हा धान्यसाठा आणि शस्त्रसाठ्यासाठी महाराजांनी हे पद्मगड या किल्ल्याचं स्थापना केली होती. तर हा पद्मगड किल्ला खरंच काही इतिहासाच्या पानांवर असेलच, पण तेवढा प्रसिद्ध नाही आहे. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या अगदी समोर असलेला हा पद्मगड किल्ला पर्यटकांसाठी खरोखर एक आकर्षण बनू शकतं. तर पर्यटकांनी इथे आल्यावर भेट द्यावी नक्कीच. इथून सिंधुदुर्ग किल्ल्याचा तुम्हाला नजारा बघा दिसतोय. असा हा पद्मगड किल्ला अतिशय सुंदर.
अगदी छोटासा आणि सुंदर असलेला हा महाराजांच्या कल्पनेतून साकार झालेला हा पद्मगड किल्ला, जो धान्यसाठा शस्त्रसाठ्यासाठी सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामाच्या वेळेस महाराजांनी स्थापन केला होता. समोर आहे सिंधुदुर्ग किल्ला. तर किल्ले पद्मगड आहे सिंधुदुर्ग किल्ल्याच्या अगदी समोर, मालवण दांडी बीचच्या अगदी समोर आहे. दांडी बीचलाच आहे पद्मगड हा किल्ला आणि हा सिंधुदुर्ग किल्ल्याचा एक भाग म्हणूनच ओळखला जातो. तर हा पद्मगड किल्ला तुम्ही पाहिला आहे का? कधी व्हिजिट केलं आहे का पद्मगड किल्ल्याला? नाही केलं असेल तर मालवणला कधी आलात तर नक्की ह्या पद्मगड किल्ल्याला व्हिजिट करा आणि महाराजांच्या आठवणी नक्कीच उजाळा देईल तुम्हाला ह्या किल्ल्यामुळे. तर हा पद्मगड किल्ला कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आता ह्या व्हिडिओनंतर रजा घेतो आणि भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.